Praise the Lord. पहाटच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या देवाची प्रीती, प्रभूची कृपा तुमच्या सोबत असो. परमेश्वर तुम्हाला शांती, आनंद, बरकत देवो. या सुंदरशा वेळेसमय प्रभूच्या नावाला आपण धन्यवाद देऊया, प्रभूची आपण स्तुती करूया, कारण त्याचं नाव स्तवनीय आहे. त्याचं नाव वर आकाशात आणि खाली पृथ्वीवरती सर्वश्रेष्ठ आहे. प्रभूला आपण गौरव देऊया. मान सन्मान प्रभूचा आहे. आपण अ, एक छोट्याशा प्रार्थनेने आपण सुरुवात करू. मी तुमच्यासाठी प्रार्थना करू इच्छितो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद देवा. हा दिवस, ही वेळ, काळ आमच्या जीवनाशी तू जोडली परमेश्वरा, त्याबद्दल आम्ही मनापासून तुझे आभार मानतो. देवबाप्पा, आपलं वचन सांगतं, सत्य तुम्हाला कळेल आणि सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. या पहाटच्या वेळेस समय परमेश्वरा, तुझी महान मोठी शांती, तुझं महान मोठं आनंद देवाप्पा तुझ्या लोकांना आज लाभू दे. ही सुंदरशी वेळ प्रभू तुझ्या गौरवामध्ये, तुझ्या सामर्थ्यामध्ये जाऊ दे. प्रभू, दिवसाच्या सुरुवातीच्या अगोदर तुला मी वंदन करतो, तुझ्या प्रेमाबद्दल तुला धन्यवाद देतो. येशूच्या नावामध्ये मागतो, आमेन. देवाच्या लोकांना आपण गीत गाऊया. शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया. शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया. तूने लहू बहाया मेरे लिए, तूने लहू बहाया मेरे लिए. कैसे भूलूं मैं तेरे एहसान को, कैसे भूलूं मैं तेरे एहसान को. शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया. शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया. देख कर भी मैं देख ना पाया, सुन कर भी मैं सुन ना पाया. देख कर भी मैं देख ना पाया, सुन कर भी मैं सुन ना पाया. तूने आवाज दी, ओ तूने आवाज दी, ओ कैसे भूलूं मैं तेरे उस आवाज को, कैसे भूलूं मैं तेरे उस आवाज को। शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया। शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया। अनजाना था मैं, बेसहारा था, जिंदगी से मैं हारा था। अनजाना था मैं, बेसहारा था, जिंदगी से मैं हारा था, लेकिन तूने चुना, ओ लेकिन तूने चुना, ओ कैसे भूलूं मैं तेरे उस एहसान को, कैसे भूलूं मैं तेरे उस एहसान को। शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया। शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया। जैसे कहा मैं जा रहा, वैसे कहा मैं आऊंगा। जैसे कहा मैं जा रहा, वैसे कहा मैं आऊंगा। तूने वादा किया, ओ तूने वादा किया, ओ कैसे भूलूं मैं तेरे उस वादे को, कैसे भूलूं मैं तेरे उस वादे को। शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया। शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया। Thank you Jesus, praise the Lord.
प्रभूची स्तुती असो. परमेश्वराला मान, महिमा, गौरव. गीत आपण आता गायलं का शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो किया, कैसे भूलू मैं तेरे एहसान को. प्रभूचं आपल्यावरती खूप मोठं प्रेम आहे आणि परमेश्वराचं, येशूचं प्रेम यावरती मी बोलू इच्छितो. आणि माझ्या देवाच्या लोकांनो, आपण देवाला प्रार्थना करणं गरजेचं आहे, आपण त्याचं ऐकणं गरजेचं आहे, आपण त्याच्या इच्छा पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि या पहाटच्या वेळेसमयी आपण परमेश्वराला प्रार्थना करावी अशी देवाची इच्छा आहे. माझ्या देवाच्या लोकांनो, बायबलमध्ये जितक्यांनीही देवाला प्रार्थना केली आणि देवाने त्यांच्या प्रार्थना ऐकलेल्या आहेत, परंतु बऱ्याचशा वेळेस अयोग्य केलेली प्रार्थना, अयोग्य ठिकाणी केलेली प्रार्थना देव ऐकत नाही, अयोग्य पद्धतीने केलेली प्रार्थना देव ऐकत नाही. देवाला दानियेलासारखे लोक, योसेफासारखे लोक, मोशेसारखे लोक, विश्वासासारखे, अब्रामासारखे लोक, सातत्याने देवासंग चालणारे नोहासारखे लोक प्रभूला हवे आहेत. हनोकासारखे परमेश्वरासंगच वार्तालाप करणारे लोक देवाला हवे आहेत. आजच्या दिवसाबद्दल प्रभू तुम्हाला आशीर्वाद देवो. आणि मला आज देवाचं प्रेम तुम्हाला प्रगट करायचं आहे. परमेश्वराचं अफार प्रेम आहे. बायबल प्रमाण देतं का देव न्यायी आहे आणि तो प्रेमळ पण आहे. त्याच्याकडे दोन तराजू आहेत, एका याच्यामध्ये न्याय आणि एका याच्यामध्ये प्रेम आहे. त्याने जगावर प्रेम पण केलं आणि त्याने जगाचा न्याय पण केला आपल्या पुत्राच्या द्वारे. म्हणून आपण पापी असता ख्रिस्त आपल्या पापाकरिता मरण पावला, तो मारल्या गेला, गाडल्या गेला, आपले पाप त्याने क्षमा केले. मरण पावल्यानंतर देव पित्याने त्याला पुन्हा जिवंत केलं. सर्व मानवजातीच्या पापाची क्षमा येशूच्या रक्ताच्या द्वारे खंडणी भरून देवबाप्पाने ती पूर्ण केले. आणि येशू ख्रिस्त मरण पावल्यानंतर त्याने आपल्याला स्वर्गात जाण्याचा मार्ग तयार केला. आणि म्हणून देवाच्या लोकांनो, परमेश्वर हा प्रेम आहे. पहिले योहान याच्या चौथ्या अध्याय आणि आठ वचनामध्ये देव प्रीती आहे. देवाचा स्वभाव प्रेमाने भरलेला आहे. आणि जर आपण एकमेकांवरती प्रीती करतो तर आपण देव पण प्रगट करतो, देवबापाचं जे गुण आहे तो आपण प्रगट करतो. आणि म्हणून देवाच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम करतो जर आपण प्रेम प्रगट करतो तर. म्हणून प्रेम सर्वोत्कृष्ट दान आहे. प्रीती ही सर्वात उत्कृष्ट कृपादान आहे आणि प्रेम करणं ही परमेश्वराची आज्ञा आहे. जर बायबलमध्ये सर्वात मोठी आणि महान आज्ञा जर कोणी येशूला विचारलं तर येशूने म्हटले का जशी स्वतःवर तशी इतरांवरती प्रेम कर आणि तुझा देव परमेश्वर याच्यावरती प्रीती कर.
पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण शक्तीने आपल्याला देवावरती प्रेम करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण देवावरती प्रेम प्रकट करतो तर त्यावेळेस आपण देवाला प्रिय ठरतो. आणि देवावरती प्रेम करणं म्हणजेच त्याच्या आज्ञा पालन करणं आहे. आणि त्याच्या आज्ञा आपल्या हितासाठी आहे, त्याच्या आज्ञा आपल्या भवितव्यामध्ये आपल्याला सुस्थितीची आशा देणारे आहेत. आणि देवावरती प्रेम करणारा व्यक्ती हा त्याच्या मार्गात चालणारा व्यक्ती असतो. आणि म्हणून आपण बायबलमध्ये पाहतो का त्याच्यावरती कोणी प्रेम केलं. तुम्हा सर्वांना आठवेल का जक्कई नावाचा एक व्यक्ती होता आणि तुम्हाला आठवतंय का तो जेव्हा येशूला पाहण्याकरिता उमराच्या झाडावरती चढला तर उमराचं झाड लवचिक असतं, त्याच्यातून व्हाईट कलरचा चिक बाहेर येतो आणि ते झाड जे आहे ते मोडतं, पण तरी पण त्या वाटेने जक्कईने ते झाड निवडलं, कारण येशू ख्रिस्ताला पाहण्याकरिता त्याने असं नाही म्हटलं का कोणतं झाड बेस्ट असेल, येशू ख्रिस्त पाहणं हे त्याच्यासाठी महत्वाचं होतं. आणि म्हणून आपण जेव्हाही प्रभू येशू ख्रिस्ताकडे जातो तर त्यावेळेस कुठलं तरी माध्यम असतं, मग ते एक चर्च असेल, ते एक पास्टर असेल, ते प्रार्थना असेल, what ever, कुठलंही एक माध्यम आपण निवडतो येशूला पाहण्याकरिता. आता आपण येशूचं ऐकण्याकरिता यूट्यूब आहे, मोबाईल आहे, टी व्ही आहे, बायबल आहे, हे माध्यम आहेत. आणि जक्कईने माध्यम निवडलं येशूला पाहण्याकरिता. आणि जेव्हा येशू ख्रिस्ताला त्याने पाहिलं आणि येशूने पण त्याला पाहिलं आणि येशू त्याला म्हणाला, जक्कया खाली ये, आज मला तुझ्या घरी यायचं आहे. तेव्हा जक्कय त्वरेने उतरला आणि आपल्या अ, म्हणजे एक शक्तीने, पूर्ण अ, ताकदीने त्यांनी येशूचं आगत स्वागत केलं. लोक म्हणाले, हा तर पापी जणांच्या घरी चाललेला आहे, येशूबद्दल कुरकुर करू लागले. पण येशू म्हणाला, ज्यावेळेस येशू घरी जातो तर त्यावेळेस येशू ख्रिस्त जे बोलण्याच्या अगोदर जक्कयाने फार महत्वाची गोष्ट केली आणि ती ही होती. जक्कय म्हणाला, येशू, जर मी कोणाचं अन्याय जर काही घेतलं असेल तर मी त्यांना डबल देतो, कुभांडाने लोभाने जर काही घेतलं असेल तर त्यांना चार पटीने देतो. त्यावेळेस ते सगळेजण गप्प राहिले आणि येशू म्हणाला, आज या घराला तारण प्राप्त झाला आहे. त्याने पैसा वाटून दिला देवाच्या लोकांना, त्याने पैसा जवळ नाही ठेवला. ज्यामुळे त्याला लोक पापी म्हणायचे, ज्या कारणामुळं लोक त्याला अपराधी म्हणायचे, त्याने सर्व काही ते प्रभू समोर त्याने सोडून दिलं आणि त्याने दाखवून दिलं का प्रभू, पैशावर माझं प्रेम नाही, माझं प्रेम तुमच्यावरती आहे, मी तुमच्या संगे चालतो असं म्हणून लोक ज्यावेळेस तुम्हाला वाईट बोलतील ते मला आवडत नाही. आणि त्याने त्या पैशाचा धिक्कार केला आणि प्रभूवरती एकनिष्ठेने प्रीती दाखवली.
आज कितीतरी लोक पैशावरती प्रेम प्रकट करतायत. म्हणून माझ्या देवाच्या लोकांनो ऐका, पैसा सर्वस्व नाही, पैसा ही काळाची गरज आहे. पैसा आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, पण पैसा आपल्याला बरं करणार नाही. पैसा मोठं घर देईल, पण पैसा शांती देणार नाही. पैसा ही काळाची गरज आहे, केवळ गरज आहे. आणि बायबल सांगतो तोच आपल्या प्रियजनाला लागेल ते झोपेतही देईल. जर तुम्ही त्याचे प्रिय आहात तर तो तुम्हाला लागेल ते झोपेतही देईल. काळजी करू नका, चिंता करू नका, कारण तुम्ही आकाशातील पाखरांना पहा, ते पेरणी करत नाही, कापणी करत नाही, झोळी नाही आणि त्यांना का चिंता पण नाही, तरी देव त्यांना खावायला अन्न देतो, प्यावायला पाणी देतो. जर देव छोट्याशा पाखरांची काळजी घेऊ शकतो तर त्याने तुम्हाला आपल्या हाताने घडवलेलं आहे, आपल्या प्रतिरूपाचं आपलं श्रेष्ठ बनवलेलं आहे. काळजी करू नका कुठल्याही गोष्टीची, देव तुम्हाला देईल. आणि चिंता केल्या कारणास्तव आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी कमी पडतात, पण तो आपण जेव्हा देवावरती प्रेम करतो, त्याच्या आज्ञेप्रमाणे आपण जीवन जगतो, त्याच्या वचनाचं मनन चिंतन करतो, त्याच्याकडे आपण लक्ष लावतो, तर परमेश्वर आपल्याला सर्व काही गोष्टी ब्लेस करतो आणि आपल्या परमेश्वर इच्छा पूर्ण करतो. God bless you brother. आणि म्हणून आपण देवावरती प्रेम करणारे लोक असणं गरजेचं आहे. आपण देवावरती प्रीती करणाऱ्या लोकांमध्ये आपण श्रेष्ठ असणं गरजेचं आहे. आपण किती प्रेम करतो हे प्रभू आपल्याला पाहत असतो. देव आपल्याला चेक करतो आपलं प्रेम कशा प्रकारे आहे. बऱ्याचशा वेळेस काही लोक प्रेम करतात, परंतु त्यांच्या प्रेमामध्ये ढोंग असतं. आणि रोमकरास पत्रामध्ये म्हटलेलं आहे का प्रीतीमध्ये ढोंग नसावं. येशू ख्रिस्ताचं हृदयातलं प्रेम होतं, क्रुसावरती मरण पावला आणि त्याच्या कुशीमध्ये भाला भोसकला तेव्हा पाणी आणि रक्त बाहेर आलं. पाणी हे दयेचं दर्शक आहे आणि रक्त हे प्रेमाचं दर्शक आहे. आणि ते जर येशूने केलं असेल तर ते हृदयातून केलेलं आहे. आणि म्हणून हृदयातून बाहेर येणारं प्रेम हे सत्य प्रेम आहे. अंतःकरणातलं प्रेम जे आहे ते खरं प्रेम आहे. बऱ्याचशा वेळेस शब्दांची प्रीती प्रभूला नकोय, ती कृतीतली प्रीती जक्कईने ज्या प्रकारे प्रगट केली तसं प्रेम आपण परमेश्वरामध्ये प्रगट करणं गरजेचं आहे. त्या प्रीतीनुसार आपण चालणं गरजेचं आहे. त्या प्रेमाला आपण दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रीती जी आहे ती प्रगट करण्याची एक व्याख्या आहे. प्रीती जी आहे ती भावना आहे. प्रीती एक जे आहे ते शब्दाने नाही पण कृतीने दाखवणारी क्रिया आहे. आणि म्हणून प्रीती जर नसेल तर झांज ज्या पद्धतीने आहे, थाळी ज्या पद्धतीने आहे तसं आहे, ती वाजते परंतु काही घडत नाही. आणि म्हणून आपण देवदूताची भाषा जर बोललो, मोठे मोठे संदेश दिले आणि आपलं जर प्रेम जर नसेल तर आपलं सर्व काही व्यर्थ आहे. प्रेम फार महत्वाची गोष्ट आहे. आणि जर तुम्ही तुमच्या लेकरांवरती, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीवरती प्रेम करताय, तर तुम्ही त्यांच्या जीव वाचवण्याकरिता आणि स्वर्गात जाण्याकरिता झटणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण शेवटच्या काळामध्ये असताना आपल्याला देवाची आज्ञा ही आहे का जशी स्वतःवर तशी आपण इतरांवरती पण प्रीती करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा वेळेस लोकांना वाटतं का नाही, मी इतरांवरती प्रेम केल्याने माझ्याकडे असणारी गोष्ट कमी होऊन जाते, परंतु बायबल सांगतं का न्यायाच्या दिवशी देव नीतिमानाला म्हणेल, अहो नीतिमानांनो, तुम्ही या स्वर्गाचं राज्य उपभोगण्याकरिता, कारण मी भुकेलो होतो त्यावेळेस तुम्हाला खावायला न दिलं, मी तानेलो होतो त्यावेळेस मला प्यावायला पाणी दिलं, मी उघडा होतो त्यावेळेस तुम्ही मला घरात घेतलं आणि मी बंदीगृहात असताना तुम्हाला भेटायला आले. त्यावेळेस नीतिमान लोक म्हणतील, प्रभू आम्ही हे कधी केलं? त्यावेळेस प्रभू त्यांना म्हणेल का ज्या अर्थी तुम्ही एका लहान कनिष्ठापैकी एखाद्या माझ्या बांधवाला केलं त्या पद्धतीने तुम्ही ते मला केल्यासारखं आहे. आणि म्हणून हे फार महत्वाचं आहे. प्रेम जे आहे कधी फुगत नाही, प्रेम आशा ही कधी संपत नाही. प्रेम, आशा आणि विश्वास या गोष्टी न संपणाऱ्या गोष्टी आहेत आणि म्हणून त्यातलं उत्कृष्ट आहे प्रेम. आणि प्रे ते प्रेम जे आहे ते आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि गीतकार म्हणतो का प्रीती कधी रुसत नाही, प्रीती कधी फुगत नाही, गैरशिस्त वागत नाही आणि बढाया मारत नाही. जितकं आपल्यामध्ये प्रेम आहे तितकं आपल्यामध्ये दैवी गुण आहे. जितकं आपल्यामध्ये प्रेम आहे तितकं देवाचं आपल्याला आपल्यावरती प्रेम आहे. जितकं आपल्यामध्ये प्रेम आहे आणि तितकं देवाचा सहवास आपल्यामध्ये आहे. बायबलमध्ये खूप सारे लोक आहेत का देवावरती प्रेम करायचे. नोहाने देवावरती प्रेम केलं, त्याच्या आज्ञा पालन केलं, त्याचा जीव वाचला गेला. मोशेने देवावरती प्रेम केलं, तो अन्न पाण्या बिना चाळीस दिवस चाळीस रात्र डोंगरावरती पर्वतावरती देवासंगे बोलला आणि मोठी मोठी चमत्कार जुन्या करारामध्ये देवाने मोशेच्या द्वारे केले. आणि मग प्रेम करणाऱ्याच्या ठाई चमत्कार आहे. ज्याच्यामध्ये जास्त प्रेम आहे त्याच्यामध्ये जास्त चमत्कार आहे. ज्याच्यामध्ये प्रेम आहे त्याच्यामध्ये जास्त सामर्थ्य आहे. तुम्ही पाहताल पेत्र आणि योहान हे प्रेमाने भरले आणि वाटेने जात असताना लंगड्या भिकाऱ्याला ते म्हणाले, आमच्याजवळ सोने रुपये काही नाही, पण जे आहे ते आम्ही तुला देतो. नासरेतकर येशूच्या नावाने हालेलुया, उठ आणि चालू लाग. बायबल सांगतं तक्षणी, असं नाही म्हटलं का उद्या, असं नाही म्हटलं परवा, तक्षणी. Praise the Lord. आणि म्हणून ते सामर्थ्य तक्षणी जाणवलं पाहिजे आणि ते प्रभू येशूच्या सामर्थ्यशाली हातामध्ये तक्षणी होतं, कारण येशू प्रेमाने भरलेला होता. येशू वाटेने चालायचा, लोक त्याला स्पर्श करायचे, ते बरे व्हायचे. हालेलुया. तसं तक्षणी प्रभूचं सामर्थ्य आपल्याला जर जाणवलं तर प्रेमाचा द्वार आपण खोलणं गरजेचं आहे. तुम्ही जर पाहताल प्रीती, शांती, आनंद, ममता, सहनशीलता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता आणि इंद्रिय दमन हे आत्म्याचे नऊ वरदान आहेत. पण त्यामधलं सर्वात श्रेष्ठ जर कोणी कोणतं फळ म्हटलं तर गलती पाच बावीस वचनाप्रमाणे प्रीती आहे.
आणि म्हणून प्रीती हे फळ आल्याने आपल्या घरात आनंद, शांती, बरकत, आरोग्य सर्वस्व येतं. आणि जर प्रेम नाहीये तर त्या ठिकाणी देवाचा हात बंद होऊन जातो. जिथं प्रेम आहे तिथं सर्वस्व आहे. ज्या घरामध्ये प्रेम नाही तिथं भांडण आहे. ज्या घरामध्ये प्रेम नाही त्या ठिकाणी आजार आहे. ज्या घरामध्ये प्रेम नाहीये त्या ठिकाणी बरकत नाहीये. ज्या ठिकाणी प्रेम नाहीये त्या ठिकाणी आज्ञाधारकपणा नाहीये. देव अब्राहमावरती प्रेम करायचा आणि अब्राहम देवावरती प्रेम करायचा. आणि म्हणून देव जे सांगायचा ते अब्राहम करायचा. एक दिवस तर देवाने सांगितलं, तुझा एकुलता मुलगा जो आहे, ज्याचं तुझ्यावरती ज्याचं ज्याच्यावर तुझं जास्त प्रेम आहे त्याला माझ्यासाठी अर्पण कर. आणि अब्राहमाने वेळ विलंब न लावता सकाळीच मोठ्या पहाटेच उठून आपल्या पुत्राला घेतलं आणि सांगितलं की आपल्याला पर्वतावरती बली द्यावायला जायचं आहे. आणि सर्वस्व घेतलं असताना देखील बाळाने प्रश्न विचारला, बाबा आपण सर्व काही घेतलेलं आहे परंतु बली देणारा कोकरा आपण घेतला नाही. तेव्हा अब्राहमाने किती सुंदर उत्तर दिलं त्या ठिकाणी. आणि हे प्रेम करणाऱ्यांचं उत्तर आहे का बाळा योग्य वेळेस मी परमेश्वर पाहून देईल. आणि म्हणून जेव्हा गरज आहे आपल्याला तेव्हा परमेश्वर निश्चितच देणार ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत. आणि परमेश्वर आपली गरज भागवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून देवाच्या लोकांनो, आपण देवावरती प्रेम करूया, कारण प्रेमामध्ये सर्वस्व आहे. आणि बायबल सांगतं, जग आणि जगातल्या गोष्टीवरती प्रेम करू नका, कारण जगात आणि जगातल्या गोष्टीमध्ये जे काही आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना आणि संसाराची फुशारकी ही देवापासून नाही तर जगातल्या गोष्टीपासून आहे. आणि जगात तुम्हाला माहिती आहे शैतान आहे. आज खूप लोकांकडे पैसा असेल तर लोक त्यांच्यावरती प्रेम करतात, पण तो ज्यांच्याकडे येशू आहे ते प्रेम खरं आहे. आणि मग तुमच्याकडे येशू असणं गरजेचं आहे. तर जगातल्या सर्व काही गोष्टी तुमच्याकडे असल्यासारखं आहे, कारण निर्माणकर्ता व निर्मिती याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि ज्याने आपल्याला बनवलं तोच जर आपल्या सोबत आहे तर काळजी करू नका, सर्वस्व तुम्हाला मिळून जाणार आहे. प्रथम त्याला मिळवण्याकरिता झटा, त्याचं राज्य मिळवण्याकरिता झटा. जे काय आपल्याला पाहिजे ते परमेश्वर लागेल ते झोपेतही देईल. God bless you. जर तुमच्या काही प्रे रिक्वेस्ट असतील तर नक्की कळवा, माझ्यासाठी प्रार्थनेत आठवण ठेवा. म्हणजे मला देवबापाने आरोग्य दिलेलं आहे आणि अद्भुतरित्या परमेश्वराने मला जे आहे ते छुटकारा दिलेला आहे. प्रभूला मी लाखो करोडो धन्यवाद देतो, हृदयातला धन्यवाद देतो. परमेश्वर चांगला आहे. May God bless you. आपण चला प्रार्थना करूया. यावेळेस मी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. धन्यवाद येशू. Thank you Jesus. धन्यवाद राजा. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या माझ्या सेनाधीश परमेश्वरा, मी तुला मोठा धन्यवाद देतो, हृदयातला धन्यवाद देतो. आजचं वचन आम्ही ऐकलं आणि ते तुझ्यावरती प्रेम करणाऱ्याबद्दल होतं. पुन्हा एकदा शुक्रिया मेरे खुदा, तूने मेरे लिए जो कुछ किया, तूने लहू बहाया, धन्यवाद.
प्रभू, तुझी स्तुती करतो, तुझी आराधना करतो. देवबाप्पा, मी या सुंदरशा वेळेसमय धन्यवाद देतो. प्रभू, या युट्यूबच्या द्वारे जोडलेले देवबाप्पा तुझ्या प्रियजनांचं जीवन मी तुझ्या हातात देतो. प्रभू, आप्पासाहेब कनगरे यांचं जीव शरीर आत्मा तुझ्या हातात देतो. देवबाप्पा, अनेक लोक या ठिकाणी प्रार्थनेला जुडले आहेत. तेव्हा मी प्रत्येक फॅमिलीसाठी प्रेयर करतो. या प्रत्येकांचं जीवन मी तुझ्या हातात देतो. आम्हाला या महिन्यामध्ये तेव्हा प्रेमामध्ये, ऐक्यामध्ये आमची वाढ कर. प्रभू, आम्हाला या दिवसांमध्ये तुझ्या गौरवामध्ये आम्हाला बलवंत कर. लॉर्ड, आम्ही तुला गौरव देतो, तुला महिमा देतो. प्रभू, जसं तू आम्हाला श्वास देतो तसं देवबाप्पा तू आम्हाला अनमोल वेळ देतो. देवबाप्पा, त्यातलं आम्ही थोडंसं प्रभू तुला गौरव देतो, त्यातून देवबाप्पा आम्ही थोडासा वेळ आम्ही तुला देतो आणि देवा तुझा धन्यवाद करतो. आजचा दिवस आमच्या जीवनाशी जोडला. आजच्या दिवसामध्ये तू आम्हाला देव प्रार्थनेमध्ये, वचनामध्ये तू स्थिर केलं, त्याबद्दल तुला धन्यवाद. आजचा हा दिवस आमच्यासाठी सुखाचा, आरोग्याचा, शांतीचा, आनंदाचा आणि बरकतीचा जाऊ दे. आजच्या दिवस आनंद आणि देवबाप्पा आमच्या जीवनामध्ये नांदू दे ही प्रार्थना करतो. देवबाप्पा, कितीतरी लोक आज या दिवसांमध्ये आपल्या आरोग्यासाठी झटत आहे, त्यांना ब्लेस कर, त्यांचं दुःख आनंदात बदल. देवबाप्पा, आमच्या या प्रार्थनेमुळं कित्येक लोकांना देवबाप्पा तू वाचवत आहे, इलेक्ट्रिक शॉर्ट पासून, ऍक्सिडेंट पासून आणि देवबाप्पा कंपनीतल्या मारापासून, देवबाप्पा कंपनीतल्या भयंकर ऍक्सिडेंट पासून सूरजला देवबाप्पा काल तू वाचवलं, त्याबद्दल तुला धन्यवाद. देवबाप्पा, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संकट, आकाश ते झाडला तू वाचवलं, त्याबद्दल तुला धन्यवाद. देवा, आमच्या कानावरती घटना पडतात, देवबाप्पा इंदुबाईला तू वाचवलं, त्याबद्दल तुला धन्यवाद. त्या आमच्या प्रार्थना आहे देवबाप्पा का तू प्रियजनांना वाचवतो. प्रभू, मी तुला धन्यवाद देतो का तू आमचा बचाव करतो. देवबाप्पा, मी तुझं कवच रांजणगावच्या मंडळीसाठी प्रस्थापित करतो, कारण जे लोक तू माझ्यासाठी दिले त्यांच्यासाठी मला हात उभारणं गरजेचं आहे. जसा मोशे इस्रायल लोकांकरिता हात उभारायचा देवा, त्याच प्रकारे आज मी तुझ्या लोकांकरिता हालेलुया मध्यस्थी करतो. देवा, तुझ्या लोकांकरिता मी आज तुझ्याकडे आक्रोश करतो. तुझ्या लोकांकरिता मी आज देवबाप्पा झटतो, प्रार्थना करतो. देवा, त्यांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. हालेलुया. देवबाप्पा, त्यांचं त्यांचं जीवन तू आशीर्वादित कर. देवा, त्यांच्या जीवनातल्या सर्व कमी घटी येशूच्या नावामध्ये ओ प्रभू बरकतीने भरल्या जाऊ दे. देवा, त्यांची ताट, वाटी, परात देवबाप्पा, त्यांचे पाण्याचे सर्वस्व देवबाप्पा ओ देवबाप्पा पाण्याप्रमाणे वाहते आशीर्वाद येऊ दे. देवबाप्पा, त्यांचे पात्र काठोकाठ भरून वाहू दे. त्यांच्या डोक्याला तेलाचा अभिषेक कर. त्यांना लागणाऱ्या सर्व गरजा आपल्या स्वर्गीय भंडारातून तू पूर्ण कर. मोठं महान कार्य त्यांच्या जीवनामध्ये घडून येऊ दे आणि होऊ दे तुझ्या नावाचं गौरव दे बाप्पा. तुझी महिमा, तुझी स्तुती प्रभू येशूच्या नावात आम्ही करतो. तेव्हा तुला महान सन्मान तुला देतो देवबाप्पा. आज आम्ही जे वचन ऐकलं तेव्हा ते प्रेमाबद्दल होतं आणि आपलं वचन सांगतं का प्रीती ही सर्वोत्कृष्ट कृपादान आहे.
त्यामध्ये देवबाप्पा वाढण्याकरिता तू आम्हाला सहाय्य कर, मदत कर. धन्यवाद देतो देवबाप्पा, तुझी कृपा आम्हाला आज पुरवली म्हणून आम्ही या जिवंताच्या भूमीवरती आज जिवंत आहोत. कित्येक लोक हा वेळ, कित्येक लोक हा क्षण, कित्येक लोक देवबाप्पा ही घटका पाहू शकले नाही, परंतु तू आम्हाला जिवंत ठेवलं आणि या जिवंताच्या भूमीवरती तुझे आभार मानण्याकरिता देवबाप्पा तू आम्हाला वेळ दिलं म्हणून तुला धन्यवाद देतो देवबाप्पा, तुझी स्तुती करतो. देवा तू आपल्या वैभवन जेव्हा येशील त्यावेळेस देवबाप्पा आम्ही निर्दोष पवित्र तुझ्या मार्गात आणि विश्वासामध्ये स्थिर असावं असंच तू बनव देवबाप्पा. त्याकरिता आम्हाला तुझी कृपा राहू दे. आजच्या दिवसाकरिता मी तुझ्या लोकांना तुझं पवित्र अतिसामर्थ्य प्रकट करतो, प्रार्थना करतो. पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावात त्या प्रत्येकांवरती तुझी कृपा दृष्टी राहू दे. देवबाप्पा जे फायनान्शियल मध्ये आज तंगीमध्ये आहेत त्यांना देखील सहाय्य कर. देवबाप्पा ज्यांच्या गरजा आज देवबाप्पा जे बंधनात आहे, जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांना देखील तू बाहेर काढ. मोठे मोठे आजार येशूच्या नावात त्यांच्यातून निघून जाऊ दे. वेगवेगळ्या प्रकारचे बंधनं त्यांच्यावरती तुटल्या जाऊ दे. देवबाप्पा आम्ही मध्यस्थी करतो, प्रार्थना करतो नासरेतकर येशूच्या नावामध्ये त्यांचं बंधन तुटल्या जाऊ दे. त्यांच्या जीवनामध्ये शांती, आनंद, बरकत येऊ दे. हरेक अडखळण करणाऱ्या दुष्ट शक्तीला, अंधकाराच्या ताकदीला मी येशूच्या नावामध्ये नाश करतो आणि देवबाप्पा तुझं महान मोठं प्रेम, तुझी शांती, आनंद, बरकत तुझ्या प्रियजनांमध्ये मी स्वीकारतो. आभार मानतो देवबाप्पा, आजच्या या प्रभू पहाटच्या प्रार्थनेमध्ये तू आम्हाला वेळ दिलं आणि देवबाप्पा तुला गौरव देतो. इथून तुझं सर्व काही वेळ काळ आम्ही तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. जगाचा व आमचा धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावात आम्ही प्रार्थना मागतो. आमेन, आमेन, आमेन. God bless you. Praise the Lord. स्वागत आहे. प्रभू तुम्हाला ब्लेस करो.